नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजची संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे नऊ हजार दोनशे बावन्न क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे चाळीस रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे वीस रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे चार हजार सातशे पंधरा क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार चारशे अठरा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे तेरा रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे सहा हजार सतरा क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती जालना आवक आली आहे आठ हजार अकरा क्विंटल, किमान दर पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये जाते लोकल हरभरा.